हर हर महादेव हा देत प्राणवायू, केला मावळ्याचा सदैव वास तुम्ही. सामान्यांच्या मनामध्ये जागवली तर स्वातंत्र्यतेची केवढी आस तुम्ही. सुलतानी शत्रूला पाजून पाणी, भागविली तर रयतेची प्यास तुम्ही. पोरक्या रयतेच्या मुखात शिवबा, भरविलात सुखाचा घास तुम्ही. काळ सर्पाच्या त्या नरड्याभोवती आवळलात मृत्यूचा फास तुम्ही. उन्मत्त अशा हैवानांच्या मनी निर्मिलात दबदबा खास तुम्ही. राजछत्र ते असूनही डोईवर झालात सह्याद्रीचा दास तुम्ही. आहे जोवर सृष्टी असाल तोवर राजे या महाराष्ट्राचा श्वास तुम्ही, या महाराष्ट्राचा श्वास तुम्ही. नमस्कार, मी ankita zankar शिरसाट आपणासमोर विषय मांडते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती shivajimaharaj. ज्या मातेने या स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या उदरात वाढवलं त्या राजमाता जिजाऊ. ज्या राजाने या स्वराज्याचं देखणं स्वप्न प्रत्यक्षात वास्तव्यात अवतरवलं ते राजे शिवछत्रपती. राजांच्या पाश्चात सतत 9 वर्ष ज्या बालराजाने हे उभं स्वराज्य आपल्या अंगा खांद्यावर पेललं ते राजे शंभू छत्रपती आणि आपल्या रक्तरंजित लढ्यानं या स्वराज्याचा इतिहास रचला असे माझे सारेच मर्द मराठी मावळे या सर्वांना मी वंदन करते. खदखदली धरणी झाली आकाशवाणी सह्याद्रीच्या उटी, जन्मला शूर मर्द मराठा, मराठ्यांचा वाली जिजाऊ पोटी. गडगडले आसमान, मुघलशाही सुटली बेभान, ठेवली अखंडित राज्ये, गर्वाने म्हणती माझा हिंदुस्तान. राजा हा मराठ्यांचा, मराठ्यांची आहे ती शान, राजा हा महाराष्ट्राचा, तुझा आम्हा अभिमान, तुझा आम्हा अभिमान. विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि बिदरची बरीदशाही, सोबतच अप्तसुखी यांची एकशाही. या 5 शाह्यांमध्ये उभा महाराष्ट्र गुरफटलेला. जसं एखाद्या सवतीकडं सावत्र पोरगं वाढावं ना अशी केविलवाणी अवस्था आपल्या महाराष्ट्राची झालेली. आणि त्यातच 1630चा हा महाभयंकर दुष्काळ. प्रत्येक माणूस स्वतःला भाकरीच्या तुकड्यावर विकायला तयार होता. निदान मला विकलं तर माझी पोरं बाळं, माझी बायका लेकरं तरी निदान 2 घास पोटभर सुखानं खातील. पण या विकणाऱ्या माणसाला विकत घेण्यासाठी कुणी नव्हतं, कारण विकत घेणाऱ्याकडेही भाकर नव्हती. असा हा महाभयंकर दुष्काळ 1630चा. आणि त्यातच 19 फेब्रुवारी 1630 रोजी जी जिजाऊ भोसलेंच्या घरामध्ये ज्योती झाली होती, तिने शिवनेरी किल्ल्यावर एका तेजस्वी ओजस्वी क्रांतीसूर्याला जन्म दिला आणि त्याचंच नाव शिवबा. वय वर्ष 6 असताना विजयनगरचे राजे शिवबा मासाहेबांसोबत फिरत होते. मासाहेब विजयनगरचे राजे शिवबांच्या डोळ्याखालनं घालत होत्या.
एका माचीवर बसले. मासाहेबांनी सांगितलं, शिवबा शिवबा, हेच ते विजयनगरचे राज्य, येथे कृष्णदेवराय राज्य करत आहे आणि त्याला रयतेचा राजा हा बिरुद प्राप्त झालाय. जर यदा कदाचित युद्धामध्ये एखादा सैन्य जखमी झाला ना, तर त्याच्या जखमेवर स्वतःच मलमपट्टी करून त्याची शुश्रूषा करणारा हाच राजा, म्हणून रयतेचा राजा आहे. शिवबा, तुला देखील असंच या विजयनगरसारखाच स्वराज्य उभं करायचंय. एका जिगरबाज महाराष्ट्राच्या मातेनं एका जिगरबाज महाराष्ट्राच्या लेकराकडे अपेक्षा केली की तुला देखील असं स्वराज्य उभं करायचंय. त्याच वेळेस एका जिगरबाज महाराष्ट्राचं लेकरू एका जिगरबाज महाराष्ट्राच्या मातेला म्हणालं, मासाहेब, फक्त स्वराज्य नाही तर सुराज्य उभं करून दाखवीन. खरं तर वय वर्ष 6 इयत्ता पहिलीत दाखल करण्याचं वय आणि या मुलानं नुसतं स्वराज्य नाही तर सुराज्य उभं करून दाखवण्याचं वचन या मातेला दिलं. वचन दिलं, लागले कामाला. आपल्या पुण्यातील मावळ भागातील 18 पगड जातीची माणसं सोबत घेतली. यसाजी, धनाजी, संताजी, मुरारबाजी सारी सारी मावळी मंडळी सोबत घेतली आणि जमले रायरेश्वराच्या मंदिरात. महाराजांनी सांगितलं, क्या शपथ, किती दिवस खपायचं या मुघलांसाठी, किती दिवस मरायचं आपल्याच मातीत, स्वतःचं राज्य उभं करायचंय. वय वर्ष 15 असताना जवळच असलेल्या तोरणा किल्ल्याला गवसणी घातली आणि स्वराज्याचे तोरण बांधले. तोरणा किल्ल्याची डागडुजी करत असताना तेथे भरलेली 2 मोरांची हंडी त्यांना सापडली. मोहरा पाहिल्या, पण जर यदा कदाचित तेथे एखादा तथाकथित मावळा असता तर त्याच्या मनामध्ये विचार आला असता, यातल्या 4-2 मोहरा घ्याव्यात, आपल्या कमरेला खोचाव्यात आणि घरी जाऊन बायकोला दागदागिन्यांनी मडवावं. पण एकाही मावळ्याच्या मनाला असा भ्रष्ट विचार शिवला नाही, कारण स्वराज्याची संपत्ती होती ती आणि म्हणूनच इतिहास घडलाय. खरं तर शिवरायांनी जी माणसं पेरली ती विश्वासानं उगवली. अरे जी माणसं, जी 18 पगड जातीची माणसं शिवरायांसोबत होती ना, त्यांच्या मनाला स्वार्थाचा लवलेश देखील नव्हता. यामध्ये सापडलेल्या मोहरांच्या हंड्यांचा उपयोग जवळच असलेल्या मुरुमदेवाच्या डोंगरावर राजगडाच्या उभारणीसाठी केला आणि स्वराज्याच्या पहिल्या राजधानीवर भगवा फडकला तो राजगडावर. शिवाजी घडला, शिवाजी का घडला हा विचार कधी कधी मनामध्ये येतो आणि या प्रश्नाचं उत्तर जातं मासाहेबांनी केलेल्या अहोक अशा सुसंस्काराच्या खाणीमध्ये. कोणते संस्कार केले शिवरायांवर मासाहेबांनी? एके दिवशी मावळ्यांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला महाराजांसमोर नजराणा म्हणून पेश केली. त्यावेळी महाराजांनी तिचं सौंदर्य बघितलं. अरे इतकी ही सुंदर, इतकी ही लावण्यवती, जिच्याकडे बघावे की बघितच राहावे, इतकी ही नक्षत्राची चांदणी. कोणत्याही पुरुषाने तिच्याकडे पाहिल्यावर त्याच्या मनामध्ये पापाचा तरंग उठल्याशिवाय राहिला नसता. पण महाराजांचं मन किंचितही विचलित झालं नाही, कारण त्यांच्यावर, त्यांच्या बालमनावर केलेले हे सुसंस्कार अमृत सिंचन होय.
त्या स्त्रीकडे पाहिल्यावर महाराजांच्या मनामध्ये कोणत्या भावना दाटून आल्या असतील हे आजच्या तथाकथित कवीने व्यक्त करावं. महाराजांच्या मनामध्ये अशा भावना दाटून आल्या असतील की अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, तर मीही सुंदर झालो असतो उभा शिवछत्रपती. वस्त्रभूषणे देऊन तिला शिवपालाने परत सासरी पाठविली शिवाजी राजांनी. अरे परस्त्री बद्दल असलेला इतका आदर आणि त्यावर असलेला सुसंस्काराचा पदर जर आज आपण धरला ना तर या महाराष्ट्रासोबत या भारताचं देखील वैभव टिकून राहील. आज या महाराष्ट्रामध्ये अनेक घटना घडतायत, माझ्या अनेक लेकीबाळींवर अन्याय अत्याचार होत आहेत. 4-4, 5-5 वर्षाच्या मुलींकडे देखील वासनांध नजरेनं बघितलं जातंय. आपल्याला जर महाराजांची जयंती खऱ्या अर्थानं साजरी करायची असेल तर त्यांच्या विचारांचा जिवंत जागर करणं गरजेचं आहे. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आपण एक मात्र विचार नक्की करा की हा माणूस घडला कसा, हा माणूस उभा राहिला कसा, या माणसावर सुसंस्कार कसे होते. जन्मदाते आईवडील तर कुत्र्या मांजरांनाही मिळतात. आपल्या लेकराच्या सुखाची काळजी तर सारेच माता पिता करतात. प्रसंगी हिवाळ्यामध्ये कुत्री देखील आपल्या पिलांना अंजारून गोंजारून बुजगारून घेत असतील, परंतु आपल्या लेकराच्या ऐहिक सुखासमाधानासोबत त्याच्यावर सुसंस्काराचे सिंचन झाले पाहिजे. मात्र असे माता पिता फारच थोडे आहेत. आपल्या लेकराला आपल्या अंगाखांद्यावर खेळणारे तर सारेच असतात, आपल्या लेकराला आपल्या अंगाखांद्यावर खेळणारे तर सारेच असतात, परंतु ज्यांच्या अंगाखांद्यावर खेळलात ना त्यांना आयुष्यात कधीही विसरू नका, संस्कार करणारे फारच थोडे आहेत. आपल्या लेकराच्या बोटाला धरून जगाच्या बाजाराची तर सारेच ओळख करून देतात, आपल्या लेकराच्या बोटाला धरून जगाच्या बाजाराची तर सारेच ओळख करून देतात, परंतु हीच पावले मंदिराच्या दिशेने नेऊन शालीनतेचे, नम्रतेचे, लीनतेचे, सभ्यतेचे धडे शिकवणारे पालक फारच थोडे आहेत. असे पालक जर आज आपण झालो तर हा महाराष्ट्र पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम होईल. या महाराष्ट्रामध्ये हजारो लाखो शिवाजी तयार होतील आणि त्याच वेळेस या महाराष्ट्राला बिल्लोरी ऐश्वर्य सुखासमाधानाचं संपन्नतेचं शिखर गाठता येईल. जाता जाता एवढंच म्हणेन, हर हर महादेव आवाज सुटला, मोगलांच्या कपाळी घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मोगलांच्या कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या झळकल्यात चमकत्या तलवारी, मराठ्यांच्या झळकल्यात चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. राजा अजून तुम्ही 10 वर्ष जगला असता तर मोगलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता, तर मोगलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.